मंडळी, मी Rajendra Zende आणि आज आपण बोलणार आहोत त्या महामानवांबद्दल ज्यांनी केवळ स्वतःचा काळ नाही तर संपूर्ण मानवजातीचं भविष्य बदलून टाकलं. ही आहे जगातील टॉप महामानवांची कथा. AbrahamLincoln, अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष, पण त्याहून मोठं नाव स्वातंत्र्याचं प्रतीक. लिंकन यांनी गुलामगिरी संपवून समानतेचा नवा अध्याय लिहिला. लोकांसाठी, लोकांनी, लोकांद्वारे ही लोकशाहीची व्याख्या त्यांचीच देणगी. त्यांच्या विचारांनी आजही जगातील प्रत्येक लोकशाहीला दिशा दिली आहे. गौतम Buddha, अहिंसा, करुणा आणि समता यांचे जगाला दिलेले अमूल्य धडे. राजपुत्र असूनही त्यांनी सुखसंपत्तीचा त्याग करून मानवजातीच्या दुःखांवर उत्तर शोधले. Buddha आंनी सांगितले, अत्तदीप भव, म्हणजेच स्वतःचा दीप बना. त्यांच्या शिकवणीवर आजही लाखो लोक चालत आहेत. NelsonMandela, दक्षिण आफ्रिकेतील रंगभेदाविरुद्ध सत्तावीस वर्ष तुरुंगवास सहन करणारे योद्धा. मंडेला यांनी स्वातंत्र्य आणि मानवी अधिकारांची लढाई जगाला शिकवली. त्यांनी सांगितले, Education is the most powerful weapon you can use to change the world. त्यांचे आयुष्य म्हणजे अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं सर्वोत्तम उदाहरण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञान, न्याय आणि समतेचा जयघोष करणारे युगपुरुष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केवळ संविधान निर्माण केलं नाही, तर अब्जावधी वंचितांना मानव म्हणून जगण्याचं स्वप्न आणि हक्क दिले. जागृतीचा विस्तव सतत तेवत ठेवा. मी प्रथम भारतीय आहे आणि अंततः भारतीयच आहे, हे त्यांचे विचार आजही प्रेरणादायी आहेत. त्यांच्या विचारांशिवाय आधुनिक लोकशाहीची कल्पनाच अपूर्ण आहे. हे होते जगातील महान महामानव, ज्यांनी धर्म, जात, देश यांच्या पलीकडे जाऊन मानवतेची मशाल पेटवली. त्यांच्या विचारांची ज्योत आजही मार्गदर्शक आहे. मी Rajendra Zende, पाहत राहा ThetVarta, जिथे विचार आहेत आणि सत्याचं साहसही. धन्यवाद.